पुण्याच्या कात्रज, कोंढवा, येवलेवाडी या भागातून पुढे आल्यावर सासवडकडे जाताना बोपदेव घाट लागतो. पुण्यापासून जवळच असलेला घाट, इथं असणारं निसर्ग सौंदर्य, निवांतपणा आणि व्ह्यू पॉइंट्स यामुळे बोपदेव घाटात प्रवासाव्यतिरिक्तही लोकांची गर्दी असते. पण पुण्यातला हाच बोपदेव घाट साधारण 24 तासांच्या अंतरात दोनदा बातम्यांमध्ये आला. या दोन्ही बातम्या होत्या महिलांच्या सुरक्षेबद्दलच्या. या दोन्ही बातम्या होत्या महिला अत्याचाराच्या. वेगवेगळ्या वेळी आपल्या मित्रासोबत बोपदेव घाटात फिरण्यासाठी गेलेल्या दोन तरुणींकडून कोंढवा पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या वेळी तक्रारी नोंदवण्यात आल्या. एक घटना अतिप्रसंग करण्याच्या प्रयत्नाची होती, तर दुसरी घटना सामूहिक अत्याचाराची होती. या दोन्ही घटना नेमक्या घडल्या कशा, पोलिसांनी काय माहिती दिली आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पहिली घटना समोर आली 3 ऑक्टोबरला बोपदेव घाटातून एका तरुणीचं अपहरण केल्याची. 20 वर्षांची तरुणी आपल्या मित्रासोबत बोपदेव घाटात फिरायला आली होती. त्यावेळी तिथं एक थार गाडी आली. गाडीतून राजे खा करीम पठाण नावाचा एक माणूस उतरला. त्यानं या जोडप्याला सांगितलं की इथं फिरायला बंदी आहे, तुम्ही इथं कसं काय फिरू शकता, मी मानवाधिकार कार्यकर्ता आहे, असं सांगून त्यानं या जोडप्याचे आपल्या मोबाईलवर फोटो काढले. या तरुणीला जीवे मारण्याची धमकी दिली आणि जबरदस्तीनं गाडीत बसायला लावलं. त्यानंतर घाटाच्या खाली असलेल्या कोंढव्याच्या खडी मशीन चौकात त्यानं गाडी नेली. तिथे एका गल्लीत गाडी थांबवली आणि या तरुणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तरुणीचा विनयभंग करून तिला तिथंच सोडून तो पसार झाला. त्यानंतर तरुणीनं पोलिसांमध्ये तक्रार दिली आणि पोलिसांनी तपास करून राजेखा पठाणला अटक केली. या प्रकरणाला जवळपास 24 तासही उलटून गेले नव्हते, तेवढ्यात आणखी एक प्रकरण उघडकीस आलं, सामूहिक अत्याचाराचं. पुण्याच्या एका कॉलेजमध्ये शिकणारे पुण्याच्या बाहेरचे एक तरुण आणि तरुणी रात्री 11च्या सुमारास बोपदेव घाटात फिरण्यासाठी गेले होते. त्यानंतर ते तिथं गप्पा मारत बसले होते. बोपदेव घाटात काही ठिकाणी कॉर्नरला असणारे व्ह्यू पॉइंट आहेत, एक दोन ठिकाणी मोकळी मैदान आहेत, तर घाट रस्ता असल्यामुळं अर्थातच टेकड्याही आहेत. अशाच एका मोकळ्या मैदानात हे जोडपं गप्पा मारत बसलं होतं. या सगळ्याला साधारण तासभर उलटून गेला होता. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास तिथं 3 अज्ञात व्यक्ती आल्या. त्यांनी या दोघांना घेरलं. मुलीसोबत असणाऱ्या तरुणाला त्यांनी मारहाण केली आणि त्याला शर्ट आणि बेल्टनं जवळच असलेल्या एका झाडाला बांधून ठेवलं. त्यानंतर या तिन्ही व्यक्तींनी या तरुणीवर सामूहिक अत्याचार केले. या तरुणीला आणि तरुणाला तिथंच सोडून हे तिघं पसार झाले. त्यानंतर पहाटे ही घटना उघडकीस आली. पण घटना उघडकीस आली कशी? तर या तरुणीसोबत असलेल्या तरुणानं आपल्या मैत्रिणीला पहाटेच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये नेलं. पुण्याचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार या तरुणानं आपल्या मैत्रिणीला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. पण प्रकरण मेडिको लीगल असल्यानं या मुलीला ससूनमध्ये रेफर करण्यात आलं. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. ससूनमध्ये झालेल्या मेडिकल टेस्टमध्ये या तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवली. पोलिसांच्या एका पथकानं पीडित तरुणीचा जबाब घेतला, तर एका पथकानं घटनास्थळी धाव घेतली. निर्मनुष्य असलेल्या या घटनास्थळी पोलिसांनी डॉग स्क्वॉडच्या सहाय्यानेही तपास केला. पीडित तरुणीच्या तक्रारीनुसार पोलिसांनी 3 अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्यांचा तपास सुरू आहे. त्यासाठी पोलिसांनी क्राईम ब्रँचची 5 आणि 5 डीबी पथकं अशी 10 पथकं रवाना केली आहेत. पण गंभीर गोष्ट म्हणजे ही सगळी घटना घडली बोपदेव घाटातल्या पोलीस चौकीच्या मागे. घाट रस्ते, या आधी घडलेल्या लुटमार आणि इतर घटना यामुळे पोलिसांनी बोपदेव घाटात पोलीस मदत केंद्र उभारलं आहे. एक चौकीवजा जागा या मदत केंद्रासाठी देण्यात आली आहे. पण त्याच्याच मागं ही घटना घडल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या पोलीस मदत केंद्रात सतत पोलीस नसतात, तर घाट भागात गस्त घालणारे, पेट्रोलिंग करणारे पोलीस या पोलीस मदत केंद्रात थांबत असतात. पोलिसांकडून स्पष्टीकरण देण्यात आलं असलं तरी ही घटना घडली तेव्हा पोलीस मदत केंद्रात कुणीच नव्हतं का? आणि जर तिथं कुणी नसलं तर पोलीस गस्त घालत असतील तर त्यांना या घटनेचा अंदाज आला नाही का? जर या भागात गस्त सुरू असते तर असा गंभीर गुन्हा करण्याआधी गुन्हेगारांना भीती बसली नाही का, असे प्रश्नही उपस्थित होत आहेत. जवळपास 24 तासांच्या अंतरानं बोपदेव घाटात या घटना घडल्यानंतर इथे याआधीही अशा अनेक घटना घडल्याचं पुढे येतंय. सप्टेंबर 2023 मध्ये एका तरुणीचं पुण्यातून अपहरण करत तिला बोपदेव घाटात नेण्यात आलं. तिथं निर्मनुष्य भागात तिच्यावर अत्याचार करण्यात आले. त्यानंतर आता वर्षभरानं पुन्हा 2 घटना समोर आल्या आहेत, ज्यात सामूहिक अत्याचार आणि अपहरणाची घटना असल्यानं सगळ्यांनाच धक्का बसलाय. पण बोपदेव घाटात असे प्रकार का घडतात? तर बोपदेव घाटाचे 2 भाग असल्याचं म्हणता येतं. बाहेरचा भाग म्हणजे जिथून लोक प्रवास करतात. पुणे आणि सासवड या महत्वाच्या भागांना जोडणारा हा घाट असल्यानं इथं वाहनांची कायम वर्दळ असते. पण याच घाटाचा दुसरा भाग म्हणजे व्ह्यू पॉइंटला जोडणारे छोटे भाग. हे छोटे भाग चिंचोळे आहेत. इथे एकाच वेळी अनेक गाड्या जाऊ शकत नाहीत. इथून सगळ्या पुणे शहराचा नजारा दिसतो. इथे बरेच मोठे दगड आहेत ज्यांच्या मागे बसायलाही जागा आहे. त्यामुळं इथे अनेकदा तरुणांची, जोडप्यांची गर्दी होत असते. ही होणारी गर्दी आणि जोडप्यांना निर्माण होऊ शकणारा धोका यामुळं 4-5 वर्षांपूर्वी रात्री 9:30 वाजल्यानंतर घाटात थांबण्यासाठी पोलिसांनी मज्जाव केला होता, असं काही स्थानिक लोक सांगतात. आता या घटनेमधले आरोपी नेमके कोण आहेत हे तपासामधून पुढे येईलच, पण या प्रकरणावरून राजकारण सुद्धा सुरू झालंय. बारामतीच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी अतिशय संतापजनक, पुण्यात हे काय सुरू आहे असा सवाल करत महाराष्ट्र महिलांसाठी सुरक्षित राहिलेला नाही असं म्हणावं लागत आहे. शासनानं सदर घटनेतल्या आरोपींना गजाआड करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणीही केली आहे. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्या तिघांचं एन्काउंटर फडणवीसांनी करावं, फडणवीसांनी आपल्या कमरेला जे पिस्तूल आहे ते त्यांनी काढावं आणि फोटोमधून बाहेर यावं. फटा पोस्टर आणि निकला क्या खलनायक असं चालणार नाही, सरकारनं एन्काउंटर करावं असं आव्हान थेट राज्याच्या गृहमंत्र्यांना केलं आहे.
पोलिसांची 10 पथकं सध्या आरोपींच्या मागावर आहेत. पोलिसांनी संशयित आरोपींची स्केचेस सुद्धा तयार केली आहेत. घाटाजवळचं CCTV footage सुद्धा तपासलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात नेमकं काय घडलं होतं, या प्रकरणाला आणखी काही अँगल आहे का आणि 3 अज्ञात व्यक्ती नेमक्या पसार कशा झाल्या, या प्रश्नांची उत्तरं आता आरोपींना पकडल्यावरच मिळणार आहेत. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.